नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती जळोची आवक आली आहे अठरा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक आली सव्वीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे दहा रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती वडगाव पेड आवक आली आहे नऊ क्विंटल, किमान दर चार हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवक आली एक एकशे वीस क्विंटल, किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक. पुढील बाजार समिती सांगली आवक आली पंचवीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती.